बीकेसीमध्ये आज इंडिया आघाडीची सभा पार पडणार आहे आणि त्या ठिकाणी विजय वडेट्टीवार येऊन पोहोचलेले आहेत, पाहणी करतायत, पाहूयात. तर आपण सध्या दृश्य पाहतोय, आज वांद्र्यामधील बीकेसीमध्ये भव्य अशी सभा इंडिया आघाडीची पार पडणार आहे आणि सभेची पाहणी करण्यासाठी विजय वडेट्टीवार या ठिकाणी पोहोचल्याचं पाहायला मिळत आहे. आणि आज ही भव्य दिव्य अशी सभा पार पडेल. अनेक इंडिया आघाडीचे प्रमुख नेते या सभेला उपस्थित राहणार आहेत आणि आपण ही सध्या लाईव्ह दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी विजय वडेट्टीवार आलेले आहेत आणि सभेची पाहणी त्यांच्यामार्फत केली जाते. तर आज इंडिया आघाडीचं सुद्धा मुंबईत शक्ती प्रदर्शन पाहायला मिळेल. आज वांद्र्यातील बीकेसी येथे ही सभा पार पडेल आणि त्या सभेची पाहणी करण्यासाठी आपण पाहू शकतोय विजय वडेट्टीवार या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि सभेची पाहणी त्यांच्याकडून केली जाते. तर या सभेला शरद पवार, उद्धव ठाकरे सोबतच केजरीवाल, अरविंद केजरीवाल यांची प्रमुख उपस्थिती असेल. इंडिया आघाडीतले प्रमुख नेते या सभेला उपस्थित राहणार आहेत. तर या संदर्भात माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी निखिल चव्हाण सध्या आपल्यासोबत आहेत. निखिल, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, बीकेसीमध्ये खरं तर आज ही सभा होते आणि त्या सभेची सभास्थळाची पाहणी करण्यासाठी विजय वडेट्टीवार या ठिकाणी पोहोचल्याचं समजतंय.
नक्कीच आपण पाहिलं तर आता विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार हे बीकेसी येथील या सभास्थळी पोहोचलेले आहेत आणि सभास्थळी ते पाहणी करतायत. आज संध्याकाळी भव्य अशी सभा या ठिकाणी इंडिया आघाडीकडून आयोजित करण्यात आलेली आहे. त्यासाठी अरविंद केजरीवाल, मल्लिकार्जुन खरगे, त्यासोबतच उद्धव ठाकरे आणि महत्वाचं म्हणजे शरद पवार हे देखील असणार आहेत. केजरीवाल यांच्याकडून केलं जाणारं विधान आणि वक्तव्य नक्की कशा प्रकारे असणार आहे, कशा प्रकारे सत्ताधारी आहेत त्यांच्यावरती विधान केलं जाणार आहे हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आपल्यासोबत विजय वडेट्टीवार स्वतः बोलतायत. सर, पाहणी दौरा केलेला आहे, कशा प्रकारे भव्य अशा प्रकारची
सर, एका बाजूला आज शिवाजी पार्कमध्ये modi आणि राज ठाकरेंची सभा होते, तर म्हणून आता बीकेसीमध्ये सुद्धा इंडिया आघाडी शक्ती प्रदर्शन करते, कशा पद्धतीची तयारी आहे तुम्ही आता पाहत?
आम्ही तर शिवाजी पार्कच मागितला होता, पण तो मिळाला नाही त्यांनी. ठीक आहे, ते अप्लिकेशन मागे पुढे झालंय, त्याबद्दल फार काही मला बोलायचं नाही. ठीक आहे, त्याला प्रत्युत्तर म्हणून सभा नाही, तर ही महाविकास आघाडीच्या, मी तर असं म्हणतो की विजयाचा संकल्प सभा आहे, विजयाची संकल्प सभा आहे. आणि मुंबई आम्ही जिंकणार, 6च्या 6 जागा जिंकणार आहोत. आणि या महाविकास आघाडी, इंडिया आघाडीची ही सभा मुंबईची ही शेवटची सभा आहे प्रचाराची, कारण उद्या संध्याकाळपासून प्रचार बंद होणार आहे. आणि ही सभा तानाशाहीला संपवण्यासाठी आहे. ही सभा लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी, या देशातील संविधानाचं रक्षण करण्यासाठी ही सभा आहे असं मी मानतो. आणि यातून जो संदेश जाईल, या 13 जागा लोकसभेच्या आजच्या पाचव्या टप्प्यामध्ये आहे, या 13ही जागेवर Congress आणि इंडिया आघाडीला भरभरून यश मिळेल. कारण आम्ही अख्खा महाराष्ट्रामध्ये सगळं वातावरण जे आहे ते बदललेलं आहे, नव्हे तर देशातच वातावरण बदललेलं आता आम्हाला सगळं दिसत आहे. त्यामुळे लोक आता मोदीजींच्या आणि भाजपच्या सभाला वैतागले, कंटाळा आलाय. काही लोक असं म्हणतात की आता केळच आलाय, नको तेच ते तेच ते तेच ते भाषण आणि त्याच्या पलीकडे काही नाही. त्यामुळे ते का ऐकायला जायचं? आता लोकांना पंतप्रधानांच्या भाषणाची आवड राहिली नाही आणि तो उत्साहही राहिला नाही. त्यामुळे लोकांच्या मनात आता नवा पर्याय म्हणून इंडिया आघाडी हाच त्यांना दिसतो आहे. आणि आम्ही 100% या देशातील सत्ता हाती घेणार आणि 4 तारखेला जूनला देशामध्ये परिवर्तन होणार.
त्या मागच्या 4 टप्प्यामध्ये आपण बघितलं.
संरक्षणाचं म्हटलं तर
केजरीवाल हे देखील या ठिकाणी उपस्थित असणार आहेत. आज अरविंद केजरीवाल स्वतः उपस्थित असणार आहेत. कसं बघताय? आणि या ठिकाणी ईडीच्या सुटकेनंतर ते प्रथमतः मुंबईमध्ये येऊन सभेमध्ये संबोधित करणार.
आज सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा एक टिप्पणी केलेली आहे की विशेष कोर्टामध्ये एखादा न्यायप्रविष्ट मामला असेल तर त्यामध्ये ईडीला कारवाई करता येणार नाही, अशा प्रकारचा एक सर्वोच्च न्यायालयाचं मत आहे, त्यांनी ते दर्शवलं आहे. आणि राहिला हे पॉलिटिकल कारवाई आहे हे सिद्धच झालं आहे. त्यांच्यावर कुठलाही पुरावा नसताना निवडणुकीच्या तोंडावर त्यांना अडवून राजकीय फायदा उपटण्यासाठी केलेला तो एक केविलवाणा प्रयत्न होता, असंच आम्ही त्याच्याकडे बघतो.
काल देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की 4 टप्प्यामध्येच आम्ही महाविकास आघाडीचा सुपडा साफ केलेला आहे.
सुपडा साफ 4 तारखेला दिसेल, कोणाचा सुपडा साफ झाला आहे आणि कोणाचं राजकीय विजनवासात कोणाला जावं लागणार आहे आणि कोणाच्या नशिबी आता वनवास येणार आहे ते 4 तारखेला कळेल. लोकांनी ठरवलं आहे आणि विदर्भापासून तर मुंबईपर्यंत एकच लोकांचं मत की इंडिया आघाडीला जिंकून द्यायचं आणि modi सरकारचं, भारतीय जनता पक्षाच्या जुमलेबाज सरकारला महाराष्ट्राच्या भूमीमध्ये गाडायचं, हा निर्धारच लोकांनी केला आहे. त्यामुळे सुपडा साफ 4 तारखेचा निकाल आल्यावर जे आता हे अभद्र जे लोक एकत्र येऊन सत्तेसाठी पक्ष फोडून, घर फोडून, माणसं पळवून जे काही केलेलं आहे त्याला सडेतोड उत्तर महाराष्ट्रातील जनता देणार ह्या त्यांनी निर्धारच केलेला आहे.
देवेंद्र फडणवीसांनी एक आणखी असं म्हटलंय की महायुतीच्या बैठकीमध्ये आणि सभेमध्ये अजित पवार दिसले नव्हते.
मोदींना हरवण्यासाठी फतवे काढले जात असल्याचा फडणवीस आरोप करतायत.
अजित पवार हे दिसले नव्हते महायुतीच्या रॅलीमध्ये देखील आणि modi आलेले तेव्हा देखील. खरं तर नाराजी कुठेतरी पाहायला मिळते आणि दुसरीकडून छगन भुजबळांचा देखील नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. कसं बघता या संपूर्ण?
असं हे हा सगळा बदलत्या वातावरणाचा परिणाम आहे आणि वातावरण बदलत गेलं की म्हणजे त्या पद्धतीनं माणसं सुद्धा बदलतात. भुजबळांचं स्टेटमेंट असेल किंवा उद्या अजितदादांच्याकडून काय असं स्टेटमेंट आलं की सहानुभूती आहे उद्धवजींना आणि शरद पवार साहेबांना, तर भविष्यात आम्हाला सॉफ्ट.